महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्हा नाशिक धुळे जळगाव नंदुरबार अशा पाच जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र असलेला नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स असोसिएशन ही आमची संस्था आहे त्या मी अध्यक्ष आहे त्या संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी आनंदजे लांबगे या ठिकाणी काम करत आहे आमचं आणि या संस्थेचे आमचे नगरमध्ये कमीत कमी, कमी साडेचारशे हे सभासद आहेत या साडेचारशे सभासदांकडे प्रत्येकाकडे कमीत कमी तीनशे ते पाचशे लोक त्यांचे क्लायंट आहेत एक फार मोठा लवाजमा आणि ज्यावेळेस संग्राम भैया या इलेक्शनला उभे राहिले त्यांनी फॉर्म भरला त्यावेळेस सर्वप्रथम आम्ही आमच्या असोसिएशनला जॉईंट सेक्रेटरी आमचे काम करतायत ते पण त्याच मातीमध्ये रुजलेले आहेत ते पण नगरचे रहिवासी आहेत परंतु आमचे नगरचे जेवढे बांधव आहेत जेवढे आमचे कर सल्लागार आहेत त्यामुळे काही टॅक्स ॲडव्होकेट आहेत काही सी आहेत तर आम्ही त्यांच्याशी हा विषय मांडला की आपल्या संग्राम भैयासाठी काहीतरी काम करायचं कारण त्यांचं नगरसाठी तेच केलेलं योगदान फार मोठं आहे त्यांनी क्रीडा क्षेत्रासाठी असेल युवा क्षेत्रासाठी असेल खूप उत्तम कार्य नातेबंद केलेलं आहे आणि नगरला त्यांच्या रूपाने खरोखर एक चांगला खमगा माणूस या निमित्ताने मिळणार आहे तर आमच्या बैठकीमध्ये सुद्धा सगळ्या सभासदांनी आयुष्य लावून धरला आणि सर्वांनी एक पाठिंबा आपल्याला द्यायचा आहे म्हणून ते पाठिंब्याचं पत्र आज सगळ्या भैयासाठी आणि अरुण काकांसाठी द्यायला आम्ही आज इथे आलो आणि खरोखर आम्ही त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो हंड्रेड अँड वन पर्सेंट ते उत्तुंग मताने चांगल्या मताने अजिंक्य होतील जिंकतील आणि या नगरचा चेहरा मोरा बदलून जाईल धन्यवाद नमस्कार अहमदनगर डिस्ट्रिक्ट टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे त्या नात्याने आज संग्राम भैया जगताप आणि अरुण काका यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे त्याचबरोबर आमच्या नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे प्रेसिडेंट नितीनजी डोंगरे हे सुद्धा उपस्थित आहेत संग्राम भाई यांनी आजपर्यंत केलेल्या कामाची पावती म्हणून आज आपण त्यांना येणाऱ्या इलेक्शन मध्ये मोठ्या बहुमताने निवडून द्यावी यासाठी आपण अहमदनगर डिस्ट्रिक्ट टॅक्स फॅक्ट्रिशनर असोसिएशन कडून पाठिंबा देत आहे या नगर शहराचे लाडके आमदार मान्य संग्राम भाई जगताप आज त्यांचा कार्याचा डोंगर हा इतका उत्तुंग वाढत आहे व नगर शहराचा चेहरा मोरा विकास हा खूप मोठ्या प्रमाणात साध्य होत आहे विविध क्षेत्रातील संघटना विविध असोसिएशनचे व सर्व शहरातच नव्हे तर राज्यातही संग्रामबायांचा नावाचा जो डंका वाजत आहे त्याच्या आज कामाची पावती म्हणून या ठिकाणी नॉर्थ मार्केट टॅक्स प्रॅक्टिशन असोसिएशनचे चेअरमन नितीनजी डोंगरे साहेब आले तसेच अहमदनगर टॅक्स प्रॅक्टिस असोसिएशनचे चेअरमन कराळे साहेब म्हणजे संपूर्ण संघटनेच्या वतीनं आज राज्याच्या पण वतीनं संग्रामबायांचं काम तसं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मात्र संघात सगळे संघटनेचे काम पाहताच आहे पण केवळ संग्राम भयाचा चेहरा असा आहे व्यक्तिमत्व असं आहे आणि प्रत्येक व्यक्तीला हवासाचा जो चेहरा आहे त्यामुळे आज सर्व असोसिएशनच्या सदस्यांनी जाहीर पाठीमध्ये प्रत्येकाने ठरवलं की भया तर निवडून येणारच आहेत पण जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून आणले यासाठी सर्व सदस्य परिवार सर्व प्रयत्न करत आहेत या ठिकाणी आमचे रोड्या साहेब असतील अशोक धायगडे साहेब असतील कराय साहेब असतील व इतर सर्व संघटनेचे आमचे पदाधिकारी सर्व एक जातीने व हक्कानी याचा विडा उचललेला की भैयांना लीड आम्हाला सगळ्यांना जास्त व्यवस्था मिळवून द्यायचंय धन्यवाद